ताई chandrakantsonwane व माजी आमदार विक आपल्या vardi गावात विकास आणणारे प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे यांच्या प्रयत्नांनी जो vardi आणि आळास शिवारातील खडक्या नाला या नाल्यावर पंचवीस लाखाचा bandhara मंजूर करून दिलेला होता व करून दिलेला आहे व तो नाला नाल्याचे काम जून महिन्यात सुरू होणार होतं, पण shetkari राज राजमल बजाऱ्या बारेला यांना नुकसान होईल ते bandhara बांधल्यामुळे व त्या त्यांना शेताला बी नुकसान होईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ह्या बंधाराचे काम थोडंसं रखडलेलं होतं आणि bandhara मंजूर झाला असून बी त्याचे एकही बिल आज दिवसपर्यंत ठेकेदाराने काढलेलं नाही. पण आपले जे विरोधक आहेत त्यांनी फक्त फोटोबाजी व आमदार साहेबांचे विकास कामात कसा अडथळा येईल यासाठी त्यांनी विरोधकांनी हा हे पाऊल उचललेलं आहे. पण त्या पाऊल उचलण्यामागे विरोधकांचे आम्ही काडीमोड करायला हरकत नाही. त्यांचं म्हणणं एकदम खोटं आहे. आम्ही आता आतापर्यंत चालू आम्ही स्पॉटवर आहेत, ते shetkari पण आहेत. राजमल इकडे राजमल बजाऱ्या बारेला यांनी असं म्हटलं आहे की हे पाणी साचल्यामुळे माझ्या परिवाराला माझ्या शेतीला नुकसान होईल व साईट दुसरी द्यावी, त्यामुळे हा bandhara झालेला नाही. व ठेकेदार साहेब व इंजिनियर साहेब या स्पॉटवर सहा वेळेस येऊन हे लेआउट काढून आमचे vardi शिवसैनिक कार्यकर्त्यांना सुद्धा सोबत घेऊन इथं आम्ही आलेलो आहे आणि आज परत आलेलो आहे. हां.
रोजी हजर आहेत अं, shetkari राजाराम बंजारा पावरा बारेला.
राजा बजेट बारेला.
तर या पंचवीस लाखाच्या bandhara इथे मंजूर आहे आणि या साईटवर आम्ही कमीत कमी पाच ते सहा वेळेस ठेकेदार अं, आम्ही दोघं तिघं जण आलेलो आहे, परंतु यांचे शेताचे नुकसान होईल म्हणून यांनी या bandhara बांधण्यासाठी विरोध केलेला आहे. आम्ही यांना समजवण्याचा प्रयत्न पण केला, पण ते सांगता की पुढे घ्या, पण पुढे तशी साईट नाही आहे. त्यामुळे आणि ठेकेदार या कामात तयार आहे करण्यास, परंतु आम्ही लाईन आउट पण दिली, पण विरोध असल्यामुळे हा काम होऊ शकला नाही. नाही तर आतापर्यंत आम्ही मेमध्ये लाईन आउट दिली, जूनमध्ये हा bandhara पूर्ण झालेला असता आणि या बंधाऱ्यावर कुठल्याही एकही रुपयाचे बिल देण्यात आलेलं नाही. हां.
मी बी मी बी देवाला तयार आहे.
बोला ना दादा.
आम्ही ना आडे घर आमना घर आहे आडे सगळं आमना आडे आमले पोरं सरसले आडे नडतीन तेन करता आम्ही बांधाना नाही सांगेल येतात आडे. आमना घर आहे आडे सगळं आडे आहे. आटे आमने बांधू देणार नाही आम्ही. कसा नुकसान आमना आडे कसं आहे मग आडे घर बांधाय घ्या ना आम्ही घर कथा बांधूत मग आडे. एक तर तथा डुबीसनी येले तडे देमतेम देमतेम जागा लिहिले आडे.
हेच करू आपण.
तेन करता आम्ही बांधू देणार नाही आडे.
करता कर रे.
बघू.
साहेब, आपलं नाव काय आणि कोणत्या हुद्द्यावर आहेत आपण?
माझे नाव प्रमोद वसंतराव कोतकर, कनिष्ठ अभियंता, लघु सिंचन उपविभाग chopda.
हं,
अं, उनपदेव नाल्यावर जो खडके नाल्यावर जो bandhara घेण्यात आलेला आहे, पण त्याची अमाऊंट पंचवीस लाख रुपये आहे. अं, त्याची लाईन आउट आम्ही मेमध्ये देण्यात आलेली होती आणि लाईन आउट दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे सी बी मशीन पाठवलं, परंतु ते शेजारी जे shetkari आहेत अं, राजमल अं, बजाऱ्या पावरा, त्यांनी त्या जे सी बीला खोदकामास नकार दिला आणि त्या तिथं उभा राहून गेला की मी खोदू देणार नाही, हे काम होऊ देणार नाही, कारण माझे शेतीचे नुकसान होईल, माझे घर इथे आहे.
हं, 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 हं,
त्यांनी विरोध केला. परत मग ते ठेकेदार परत गेले. त्यानंतर आम्ही दोन दिवसांनी परत गेलो. आम्ही अशा आम्ही दोन तीन फेऱ्या मारल्या आहेत, पण परत आमची उपअभियंता आहे ए एस पवार, त्यांना सोबत घेऊन गेलो होतो.
हं, हं.
त्यांनी जागा फिक्स करून दिली होती की या ठिकाणी हा bandhara बांधण्यात बांधावा बा, कारण तिथं त्या bandhara बांधल्याचा उद्देश असा आहे की त्याच्यातलं जे पाणी साचेल ते पाईपाद्वारे पाझर तलाव आहे बाजूला उनपदेवजवळ, त्या तलावात सोडण्यात येणार आहे.
आणि या कामाला विरोध कोणी केला आहे बरं?
विरोध फक्त त्या शेत एकाच शेतकरीने.
आणि बिलं?
बिलं त्याचे अजून कामच सुरू नाही, बिल देण्यात काहीच प्रश्न नाही.